Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजी शहराला शुद्ध व मुबलक पाणी मिळण्यासाठी खासदारकीची निवडणूक लढवणार रमेश पाटील. गेली अनेक वर्ष इचलकरंजी शहराचा पाण्याचा प्रश्न फार गंभीर बनला आहे. सध्या इचलकरंजी शहरास कृष्णा व पंचगंगा नदीतून आठवड्यात एकदा पाणी पुरवठा सुरू आहे. यामधून दुर्गंधीयुक्त व भेसळयुक्त पाणी येतं. त्यामुळे दरवर्षी या पाण्यामुळे अनेक नागरिक आजारी पडतात, तर अनेक नागरिकांना कावीळसारखे आजार होऊन अनेक लोक मृत्युमुखी पडलेले आहेत. आठवड्यातून एकदाच येणाऱ्या या पाण्यामुळे नागरिकांची अक्षरशः तारांबळ उडत आहे. यामुळे नागरिकांचा पाण्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. पाण्यासाठी अनेक वेळा आंदोलने व वेळोवेळी प्रशासकीय पातळीवर ठिकठिकाणी निवेदन दिले आहेत. तसेच अनेक वेळा या संदर्भात जनआंदोलनही झाले आहे. इचलकरंजी शहरासाठी वारणा नदीतून पाणी मिळावे यासाठी प्रस्ताव पाठवला असता त्याला विरोध झाला. त्यानंतर सुळकूड पाणी योजनेतून प्रस्ताव पाठवला होता, त्याला देखील विरोध झाला. इचलकरंजी शहर हे मोठे औद्योगिक वस्तीचे शहर असूनही पाणी प्रश्न गंभीर बनला आहे. तसेच यंत्रमागाचा देखील प्रश्न गंभीर बनला असून यावर इचलकरंजी शहर व परिसरात खेडी व लहान मोठे उद्योग अवलंबून आहेत. या जिव्हाळ्याच्या विषयावर लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष झाल्यामुळे इचलकरंजीतील जनता हैराण झाली आहे. म्हणून तुमच्या सर्व नागरिकांच्या सहकार्यावर इचलकरंजीचा आवाज दिल्ली दरबारी पोहोचू शकतो. त्यामुळे तुमची मला फार विकास कामांसाठी गरज आहे. तुमच्यामुळे इचलकरंजीचा घरचा खासदार म्हणून सर्वांनी मला खासदार करावे म्हणूनच महिलांनी पंचगंगा नदीचे व उमेदवारी अर्जाचे पूजन सर्व महिलांनी मला अर्ज भरण्यास आग्रह धरला आहे. म्हणूनच मी महिलांच्या पाठबळावर येत्या 2-3 दिवसामध्ये हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल करून मतदारसंघातील सर्व प्रश्न सोडवण्यासाठी सज्ज असून तमाम मतदारसंघातील सर्व सुज्ञ नागरिक मला भरघोस मतांनी विजयी करतील अशी मला खात्री असल्याचे रमेश पाटील यांनी सांगितले.
10 वर्ष झाली अशुद्ध पाणी मिळतंय. त्यामुळं इचलकरंजीचे गेली 5 वर्षाच्या पाठीमागं जवळजवळ कावीळ होऊन 40 ते 45 लोक मेली होती. त्यावेळेला देखील कुणी लक्ष दिले नाही. तरी या वर्षात आम्ही उपोषणाला बसलो, आंदोलन केलो. त्या पद्धतीनं देखील आम्हाला पाठिंबा कोणाचा मिळाला नाही. त्यामुळे इचलकरंजी शहराला चांगल्या पद्धतीचं पाणी मिळावं म्हणून या महिलांनी, सगळ्या इचलकरंजीच्या महिलांनी मला अर्ज भरण्यास आग्रह केला आहे. त्यामुळे त्यांचा अर्ज मी स्वीकारत आहे.
त्या नदीहून येऊन त्या महिलांनी गंगेचं पूजन करून मला अर्ज ताब्यात दिलेला आहे, तुम्ही भरावंच म्हणून. मग एक 2-3 दिवसात आम्ही कोल्हापूरला जाऊन अर्ज भरणार आहे. सोडवणूक, पाण्याच्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी आम्ही अर्ज भरणार आहे. त्यामुळे इचलकरंजीच्या जनतेनं सर्व माजी नगरसेवक यांनी आम्हाला पाठिंबा द्यावा पाण्यासाठी, अशी मी विनंती करत आहे. तसेच यंत्रमागसाठी देखील यंत्रमाग गेल्या 10 वर्षामध्ये बंद पडलेले आहेत. यंत्रमागचे अवलंबून असणारे पानपट्टीवाला, रिक्षावाला बरेचसे धंदे बंद पडलेले आहेत. त्यामुळे इचलकरंजीत फार अवस्था डेंजर झालेली आहे. त्यामुळं आम्ही या इचलकरंजीचा मी रहिवासी असल्यामुळं इचलकरंजीच्या जनतेनं सर्वच मला पाठिंबा देऊन इचलकरंजीचा खास खासदार करावा अशी माझी विनंती आहे सर्व नागरिकांना.
वर्ष झाले आम्ही या इचलकरंजीमध्ये राहतोय आणि 15 वर्ष झाले तर आम्हाला शुद्ध पाणी नाही. परत गढूळ पाणी येतंय. आज तरी कसलं गढूळ पाणी मिळालेलं, म्हणजे सगळं पूर्ण घाण येत होतं पाणी. आणि रमेश पाटील हे आमचे हक्काचे आणि घरचा खासदार होणार आहे. आपल्या घरचा खासदार असल्यामुळे सर्वांनी प्रत्येकाच्या घरातला ह्यो खासदार होणार आहे आणि सगळ्यांचे प्रश्न सुटतील ही आशा करून सर्वांनी मताधिकाने सर्वांनी निवडून द्यावे हीच विनंती सर्व जनतेला.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.